करमाळा तालुक्यातील पूरग्रस्त विद्यार्थ्यांना श्री शाहू शिक्षक आघाडी कागल यांच्याकडनं शैक्षणिक किटचं वाटप. आपण काहीतरी समाजाचे देणे लागतो या सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून श्री शाहू शिक्षक आघाडी कागल, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर यांच्या वतीने करमाळा तालुक्यातील पूरग्रस्त भागातील शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक किटचे वाटप करण्यात आले. अलीकडील पावसामुळे करमाळा तालुक्यातील अनेक भागांना पूरपरिस्थितीचा फटका बसला असून याचा परिणाम शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर झाला होता. ही बाब लक्षात घेऊन शाहू शिक्षक आघाडीने पुढाकार घेत थेट विद्यार्थ्यांपर्यंत मदत पोहोचवली आहे. या उपक्रमाअंतर्गत करमाळा तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या एकूण सहा शाळांमधील सुमारे दीडशे विद्यार्थ्यांना शैक्षणिक किटचे वाटप करण्यात आले. यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खांबेवाडी, दिलमेश्वर, लावंड वस्ती, निळवस्ती, फरतडे वस्ती तसेच तडेकर वस्ती नंबर दोन येथील विद्यार्थ्यांचा समावेश होता. वही, पेन, पेन्सिल, इतर आवश्यक शैक्षणिक साहित्य असलेल्या या किटमुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला पुन्हा गती मिळणार असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली आहे. शाळांची प्रत्यक्ष पाहणी करून श्री शाहू शिक्षक आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी येथील शिक्षकांच्या कार्याचं विशेष कौतुक केले. साहित्य वाटप होताच विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्टपणे दिसून येत होता. या प्रसंगी आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी भविष्यातही तालुक्यातील शाळा, विद्यार्थी किंवा शिक्षकांना कोणत्याही अडचणी आल्यास मदतीसाठी पुढे नेहमी पुढे राहू असा विश्वास दिला आहे. या कार्यक्रमात श्री श्री शाहू शिक्षक आघाडीचे मान्यवर पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये माननीय बाळासाहेब निंबाळकर, माजी चेअरमॅन व विद्यमान संचालक, कोल्हापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक बँक, माननीय सुनील पाटील सर, माजी चेअरमॅन, जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटी कोल्हापूर व जिल्हा सरचिटणीस शिक्षक संघ थोरात गट, माननीय के डी पाटील सर, माननीय संजय दाभाडे सर, माननीय जितेंद्र कुंभार सर, चेअरमॅन सर, पिराजीराव प्राथमिक शिक्षण पतसंस्था तसेच पिराजीराव पतसंस्थेचे सन्माननीय संचालक माननीय प्रदीप बुधाळे सर, माननीय बाळासाहेब तांबेकर सर, माननीय बाळू खामकर सर, माननीय पी आर पाटील सर, माननीय हरिश्चंद्र साळुंखे सर, माननीय ए एल कांबळे सर, माननीय विठ्ठल पाटील सर यांचा समावेश होता. याशिवाय करमाळा तालुका पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी श्री मिनीनाथ टकले साहेब, केंद्र प्रमुख श्री संजय मुंढे साहेब, सोलापूर जिल्हा जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हा नेते श्री तात्यासाहेब जाधव सर, करमाळा तालुका जुनी पेन्शन संघटनेचे अध्यक्ष श्री अरुण चौगुले सर, करमाळा तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेचे सचिव श्री अजित कणसे सर, श्री बलभीम बनसोडे सर, श्री नितीन काळे सर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. श्री शाहू शिक्षक आघाडी कागल यांच्या या सामाजिक उपक्रमामुळे पूरग्रस्त विद्यार्थ्यांना मोठा आधार मिळाला असून अशा उपक्रमांमुळे शिक्षण क्षेत्रात सकारात्मक वातावरण निर्माण होत असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.